नांदेसर शिवारात चोरट्यांचा धुमाकूळ, घरमालक बाहेरगावी गेलेल्या दोन घरांची घरफोडी. दिनांक सात फेब्रुवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुक्यातील शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या नांदेसर शिवारात गणेश वसंतराव शिंदे तसेच लक्ष्मण पांडुरंग सोमासे या दोन शेतकऱ्यांच्या वस्तीवर पहाटे दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी घरफोडी करून रोख रक्कम व सोने चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. नेमकी दोन्ही ठिकाणचे घरमालक हे अद्याप घटनास्थळी आले नसून किती चोरी झाली आहे व किती रक्कम गेली आहे हे पोलीस तपासात सिद्ध होईल. दरम्यान परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी रात्र गस्तीची मागणी केली आहे.
आमच्या इथं रात्री दोन वाजता चोरांनी घर फोडलं काल इथं आमच्या पुतण्याचं गणेश वसंत शिंदे. मागं पण सचिन शिंदे यांच्या घरी पण चोरी झाली होती. असंच हां कायम चालत राहतं इथं घर फोडायचं कारण.
काल दोन सर एक घर फुटलं.
काल पण जवळजवळ म्हणजे लक्ष्मण पांडुरंग स्वामी त्यांच्या पण घरी चोरी झाली. त्याची गस्त वाढावी व आमच्या इथं एक रात्री राऊंड केला पाहिजे, असं चोरट्याचा बंदोबस्त केला पाहिजे.